ओझर येथे पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती सायखेडा रोड अहिल्यादेवी होळकर चौकात भारतीय जनता पार्टी ओझर मंडल अंतर्गत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच फलकास पुष्पहार अर्पण करून श्रीफळ ज्येष्ठ कार्यकर्ते नंदुशेठ नावंदर यांच्या हस्ते वाढवण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भारतीय जनता पार्टी ओझर मंडल अध्यक्ष संतोषजी सोनवणे यांनी केले. सौ कांचन धामट यांनी अहिल्यादेवी होळकर यांच्या काही आठवणींना जागृती देत त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव केला. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे कार्य कसे समाजासाठी उपयोगी होते या संदर्भात माहिती ओझर शहर माजी भारतीय जनता पार्टी अध्यक्ष दिलीपजी मंडलिक यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र अहिरे यांनी केले तर रवींद्र घोडके यांनी आभार मानले. यावेळी भारतीय जनता युवा मोर्चा ओझर शहराध्यक्ष रावसाहेब शिंदे, नितीन अण्णा जाधव, योगेश भाऊ चौधरी, केशव वडाळकर, रामनाथ पल्लाळ, सचिन अग्रवाल, दीपक बडगुजर, संदीप देसाई, रुपेश लुंगे, कुंवरसिंग मौर्य, राजेंद्र सोनवणे, कैलास खैरे, विजय तिडके, दत्तूभाऊ पल्लाळ, अशोक साळी, हरेश्वर अहिरे, लटूसिंग वर्मा, कैलास कोटकर, ओमप्रकाश चौरे, जगन्नाथ मोरे, संकेत फुलदेवरे, विजय तिडके कासार, राकेश थोरात, संगीता गवळी, सुनंदा कदम, कांचन धामट व ओझर व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.